जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
महात्मा ज्योतिबा फुले.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात जिल्हाभरात नुकतीच साजरी झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजर्षी शाहू महाराज मित्र मंडळाच्या वतीनं मेहेरधाम परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य संविधान प्रत देखावा साकारण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष पुष्पराज गायकवाड यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना पार पडली.
नमामि संघं नमामि. नमो तस्स बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो. नमो तस्स भगवतो.
सैनिकांना क्रांतिकारी जय भीम. दरवर्षाप्रमाणे आज आपण इथे भीम जयंती साजरी करू राहिलो मेहरधाम स्टॉप या साईडला. तर 25 वर्षापासून आमचे पुष्पराज भाऊ गायकवाड हे इथे जयंती साजरी करताय. ना कोणाचं सहकार्य मदत न घेता स्वतः एकटे उभे राहून त्यांनी आजपर्यंत जयंती साजरी केलेली आहे. आणि त्यांच्या सोबतला हे आमचे चेतन वाघमारे, आमचे मामा यांनी आज 25 वर्षापासून हे जयंती साजरी करताय. आज 134वी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची. त्याबद्दल सगळ्या भीमसैनिकांना आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा आणि संविधानावरच चाला सगळे भारतीय, संविधान सोडून चालू नका, एवढीच आमची विनंती आहे सगळ्या शाहू महाराज मित्र मंडळाची.
जय भीम, जय शिवराय. मी पुष्पराज भीमराव गायकवाड, राजर्षी शाहू महाराज मित्रमंडळचे अध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तमाम भारतीयांना राज्यघटना दिली. ती राज्यघटना लिहिताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, 2 वर्ष 2 महिने, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेबांना लिहावे लागले आणि सर्वात जास्त या घटनेचं महत्त्व म्हणजे महिलांना दिलेलं आहे. तर सालाबादाप्रमाणे याही वर्षी राज्यघटनेचा देखावा दाखवून तमाम भारतीयांना आम्ही जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
राजश्री शाहू महाराज मित्र मंडळातर्फे 14 एप्रिल येथे साजरी होत 34वी जयंती साजरी होत आहे. त्याबद्दल सर्व भीमसैनिकांना जय भीम व सर्व भीमसैनिकांना 14 एप्रिलच्या हार्दिक शुभेच्छा.
मेहरधाममधील सर्व नागरिकांना व सर्व जनतेला माझ्याकडून सविनय जय भीम आणि 14 एप्रिल निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराज.
दरम्यान आकर्षक सजावट आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं यावेळी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या कार्यक्रमाला आमदार राहुल ढिकले, नगरसेवक अरुण पवार, नगरसेविका रंजना भानसी, प्रमोद पालवे, सोमनाथ वाडवे, स्वप्नील ओढणे, राजेंद्र थोरात, पुष्पराज गायकवाड, भिकचंद शेवाळे, चेतन वाघमारे, कैलास गरुड, प्रमोद गांगुर्डे, नरेश वाघमारे, धनराज गायकवाड, मनोज गायकवाड, अभिनव लोखंडे, शुभम गायकवाड, संतोष निर्भवणे, महेश गांगुर्डे, संदीप भालेराव, मनोज दोंदे, विशाल भालेराव, सोनू दानी यांसह विविध पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.